आमचं अनुदान रोखायचं काय कारण आहे? आम्ही काल मिटिंग घेतली कलेक्टर ऑफिसला, त्यांना तिथं तीच सांगितलंय की बाबा तुम्ही ई पीक पाहणीच्या नावाखाली विनाकारण आमचं मिळणारं अनुदान डावलू नका आणि जसा विमा भरला त्या विमा भरलेल्या पावतीला आधार मानून त्या शेतकऱ्याच्या शेतात ती पीक आहे ही आधार मानून तुम्ही त्याचं अनुदान द्यायची व्यवस्था करा. जरी नुकसान तुमचं ऐंशी पंच्याऐंशी हजाराचं देत झालंय, तुम्ही द्यायला किती चार पाच हजार रुपये, त्याला मी एवढ्या अटी निकष लावायचे असतील तर मी तुम्हाला आवाहन करतो की जी सरकार अटी निकष लावून कर्जमाफी देत आहे, जी सरकार अटी निकष लावून तुम्हाला अनुदान देत आहे, त्या सरकारला मतदान करत असताना मी तुम्ही बी अटी आणि निकष लावूनच मतदान.
लावलेत की पण आता
आता तर लावूच की.
आता
आता अजून दुसरी गंमत सांगतो तुम्हाला, लाडक्या बहिणीची योजना हिने आणली, आमचं काही काही म्हणणं नाही, बिलकुल चांगली गोष्ट आहे, पण लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी ह्यांनी तुमचे प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुलाचे जी चाळीस टक्के रक्कम भरणं आवश्यक असते ती रक्कम भरायची तशीच ठेवली. तुमच्या आधीचे सुद्धा जे सिंचनाचे अनुदान आहे, तुमचे ठिबक सिंचनाचं अनुदान आहे, तुमचं ड्रीपचं अनुदान आहे, तुषार सिंचनाचे अनुदान आहे, ती रक्कम तशाच बाजूला ठेवल्या, अवजाराच्या सगळ्या रकमा बाजूला ठेवल्यात, म्हणजे सगळंच बंद करायचंय.
तुषार
ही फक्त दाखवण्यासाठी केली गेलेली योजना, ही लाडकी बहीण नाही, ही लाडकी खुर्ची योजना आहे. ही खुर्ची वाचावी म्हणून केली गेलेली योजना आहे. लोक हुशार झालेत, लोकांना महाराष्ट्रातले लोक काही येडी नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना सगळं कळतंय आणि अशा पद्धतीनं सरकारचं वागणं आहे. मी तुषार सिंचनाच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच शेतकऱ्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्यावर मी चौकशी केली. केंद्र सरकारचं म्हणणं आलं की राज्य सरकार जोपर्यंत चाळीस टक्के त्यांचा वाटा तिथं खात्याला भरत नाही तोपर्यंत आम्ही आमचा साठ टक्के टा पाठवत. आता हे चाळीस टक्के भरायचे कुठं, मग त्यांना तिकडं अजून
कमी पडायला.
असली गत आहे सगळी. तुम्ही म्हणता होते मामा तुमची तर मला सगळी लक्षात येते, मला सुद्धा वाटतंय. मी केंद्र सरकारकडे मागणी सुद्धा काय केली, आता आपल्याला विमा जर मिळालेल्या रकमा जर बघितल्या का तुम्ही, अठरा हजार रुपयापेक्षा आगाऊ का मिळालं का हेक्टर, एका हेक्टरला अठरा हजारापेक्षा जास्त मला आठवत नाही कधीच मिळालंय, कधीच नाही. आणि अठरा हजार रुपये कंपनीच्या माड्यावर घालती ती एका हेक्टरला. तुम्ही रुपये देता पण सतरा हजार नऊशे नव्याण्णव कोण देत आहे? पन्नास टक्के राज्य सरकार आणि पन्नास टक्के केंद्र सरकार. बरं, पन्नास टक्के केंद्राचा आणि पन्नास टक्के राज्याचा पैसा म्हणजे कुणाचा आहे परत?
सरकार.
मग मी त्यांना काय म्हणलं, मी त्यांना दोन हजार तेरा पासून विमा कंपनीला भरलेला प्रीमियम म्हणजे हेक्टरी अठरा हजार रुपये विमा कंपनीला प्रीमियम भरायचा आणि त्या विमा कंपनीनं शेतकऱ्याला नुकसान झालंय म्हणून सेटल केलेले क्लेम ह्याचा जर हिशोब काढला तर कोट्यावधी रुपयाचा नफा कंपन्या कमवायला लागल्या. कोट्यावधी म्हणजे तुम्ही अक्षरशः एकवीस एकवीस हजार कोटी रुपयाचा नफा आहे, म्हणजे आपल्याला आकडे लिहिता यायचे नाही. मग मी सरकारला मागणी केली की बाबा तुम्ही ही विमा योजना कंपनीच्या माड्यावर अठरा हजार रुपये घालण्यापेक्षा तुम्ही अठरा हजार रुपये शेतकऱ्याला द्या की, त्या शेतकऱ्याचं पीक संरक्षित करायला तुम्ही कुणाला पैसे द्यायला लागला हो? मग अठरा हजार आम्हाला दे की आम्ही आनंदाने घेऊ की द्यायचं कंपनीला, पुन्हा आपण भिकारी मागे हिंडायचं, पुन्हा आपल्या त्या पुढाऱ्याने भाऊका हिंडायचं, आम्ही विमा मिळवून दिला आपल्या लोकांना. कशाचं काय सगळा येडा धंदा. मी ती सुद्धा मागणी केली आणि कृषी मंत्र्याच्या सुद्धा लक्षात आणून दिलंय. म्हणलं साहेब एवढे पैसे तुम्ही कशाला द्यायला लागला कंपनीला?
कंपनीची मध्ये गरजच नाही
हा ना, डायरेक्ट तुम्हाला नाही.
डायरेक्ट खात्यावर टाकले.
आपल्याला जर अठरा हजार रुपये एका हेक्टरला आले, आपण आनंदाने घेतात का नाही?
हो.
काय दुःख आहे आपल्याला? कारण कवाच विमा सर्व क्षाम सरसगट मिळत.
समजा निम नाही.
आज पस्तूरचा काढा तुम्ही, एकाच गटातले दोन भावाच्या भावाटणे असते तर एका भावाला दोन हजार आलेला असते आणि एकाला आठ हजार आलेला असते. ही वस्तुस्थिती आहे. आणि ही मी मोजकी द्यायची. समजा आता पाच लाख सत्याहत्तर हजार लोकांनी विमा भरलाय, द्यायचा फक्त एकोणचाळीस हजार लोकांना, बाकीची पण बाकीच्या प्रत्येक हेक्टरवर सरकारनं अठरा हजार रुपये कुणाला दिले? प्रत्येक हेक्टरवर, एका हेक्टरवर. अशी गंमत आहे सगळी. मी सरकारला हे म्हणलं की आपण एखादी योजना राबवते समजा सरकार, त्या योजनेतनं कंपनीला फायदा व्हायला का शेतकऱ्याला फायदा व्हायला, ही तर त्याचं इव्हॅल्युएशन सरकार नावाची यंत्रणा करणं आवश्यक आहे ना, की बाबा ही योजना राबवली आपण कुणासाठी राबवायला? शेतकऱ्यासाठी. मग शेतकऱ्याला जर फायदा व्हायला आहे का नुकसान व्हायलंय? मग जर नुकसान व्हायला असेल तर ती योजना बंद करून डायरेक्ट पैसे जर शेतकऱ्याला दिले तर काय अडचण आहे?
त्यांना जाणीवपूर्वक कंपनीच्या घशात पैसे घालायचे आणि ती इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमात.
पुन्हा ह्याची गंमत अशी आहे मामा, ही एकवीस एकवीस हजार कोटीचे नफे कंपन्या काही एकट्या घेत नाहीत. पुन्हा इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पुन्हा त्या पक्षाचे रोखे खरेदी करतात.
हा.
तुम्हाला आता कळायले, आता का कुरपणाऱ्या माणसाला सुद्धा कळायले काय भानगड आहे.
कोण काय करते?
चला धन्यवाद. काढायचं तर देशासाठी काढायचं, एकट्या महाराष्ट्रासाठीच का काढलंय? आणि ह्या परिपत्रकामुळे मूळ सूत्राप्रमाणे शेतकऱ्याला मदत जात नाही, बरेचसे शेतकरी वंचित राहतात. ही सुद्धा उल्लेख मी सन्माननीय कृषी मंत्री महोदयांना भेटून त्यांच्या लक्षात आणून दिलाय. त्यांनाही विनंती केली की ती परिपत्रक त्या ठिकाणी तातडीनं रद्द करावं, जेणेकरून बाकीच्या लोकांना सुद्धा विमा मिळायचा मार्ग सुकर होईल. तर ही मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आता सुद्धा तुमचं ई पीक पाणीचं मागणी
हा, ती नाही ना आता आमच्याला सुद्धा
अहो, ती बी अशी आहे हो.
ज्यानं केलंय ज्यानं केलंय त्याला सुद्धा नाही,
त्याला बी नाही.
ज्यानं केलंय त्याला बी नाही.
अहो, हे शेतकऱ्याला काही कळत बी नाही त्यातलं.
आता आम्हाला तुम्हाला एवढंच म्हणायचंय की सरकारला विमा भरलेले, विमा भरत असताना तुम्ही पीक बघूनच विमा भरून घेता ना. आमचं मागणी काय की विमा भरलेले पावते तुमच्याकडे आहेत, विमा भरलेले शेतकऱ्याची यादी तुमच्याकडे आहे, मग प्रत्येक विमा भरलेल्या माणसाला तुम्ही देऊन टाका ना, अनुदान द्यायचं ना तुम्हाला, सोयाबीनचं नुकसान झालंय म्हणून. त्याच्यासाठी पुन्हा ही सोपस्कार कशाला, ई पीक पाहणी हे त्याव. पण ई